नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
स्मार्ट सखीतर्फे पुण्यातील सिटी प्राईड कोथरूड येथे नाच ग घुमा चित्रपटाचे महिलांसाठी विशेष शोचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. यावेळी नाच ग घुमा चित्रपटाच्या टीमसह अभिनेते स्वप्निल जोशी उपस्थित होते. यावेळी नाच ग घुमा चित्रपटाच्या पार्श्वगायिका राजेश्वरी पवार, स्मार्ट सखीच्या आयोजिका वृषाली महाजन व स्मिता सुतार, दंताळे ज्वेलर्सचे संचालक क्षितिज दंताळे, सीमा दंताळे, TWJ असोसिएटच्या स्नेहल कडू आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अभिनेते स्वप्निल जोशी यांचा यावेळी आयोजकांकडून सत्कार करण्यात आला. तसेच पार्श्वगायिका राजेश्वरी पवार यांच्या हस्ते दंताळे ज्वेलर्सच्या गिफ्टचे वाटप करण्यात आले. राजेश्वरी पवार या आतापर्यंत सूर नवा ध्यास नवा व गौरव महाराष्ट्राचा या कार्यक्रमाच्या फायनलिस्ट सिंगर राहिल्या आहेत. राजेश्वरी पवार यांनी संगीतकार गायक बप्पी लहरी यांच्यासोबत भारतभर सहगायिका म्हणून शो केले आहेत. तसेच नामांकित TV चॅनलवरील विविध कार्यक्रमात सहभाग घेतला आहे. तसेच आतापर्यंत त्यांना विविध पुरस्कार व विविध स्पर्धांमध्ये पारितोषिके मिळाले आहेत. त्याचबरोबर त्यांनी सोनी टीव्हीवर हिंदी व मराठीच्या मालिकांना टायटल सॉन्गचे पार्श्वगायनही केले आहे. राजेश्वरी पवार यांचे संपूर्ण भारतभर शोसाठी दौरे चालू असतात. नाच ग घुमा या चित्रपटातील गडबड गीताला सर्व स्तरातून वाढता प्रतिसाद मिळत असून महिलांमध्ये हे गाणे लोकप्रिय झाले आहे.
नमस्कार, मी गायिका राजेश्वरी पवार आणि आज मी इथे नाच ग घुमा या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आले होते, ज्या चित्रपटासाठी मी एक गाणं गायलं आहे, गडबड गीत. हे जे गीत आहे ते माझ्या आवाजात तुम्ही ऐकताय आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळतोय, ते ऐकून मला खूप आनंद होतोय. आणि इथे आज सगळ्या लोकांचा जो प्रतिसाद आहे नाच ग घुमा या चित्रपटाला मिळालेला, तो पाहून खूप आनंद होतोय, कारण की महिलांनी अगदी डोक्यावर उचलून धरला आहे नाच ग घुमा या चित्रपटाला. आणि त्याची स्टोरी, त्याचं कास्ट, सगळ्या कॅरेक्टर्सची ॲक्टिंग, उत्तम कलाकार आहेतच, पण त्यांच्यावर प्रेम आपले सगळे जे ऑडियन्स आहे ते करतं आहे, हे पाहून खूप छान वाटतं आहे. आणि गाण्यांना देखील उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. आज इथे सगळी नाच ग घुमाची स्टारकास्ट देखील आली होती आणि त्यांच्यासोबत सगळ्याच फर्स्ट डे आहे आज, 1 मे, आणि आजच रिलीज झालं आहे आणि ऑलरेडी सगळे सोल्ड आऊट आहेत तिकीट्स. तर हे सगळं प्रेम बघून खूप आनंद होतो आहे. तुम्ही देखील नक्की पहा नाच ग घुमा आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. धन्यवाद.
नमस्कार, मी योगिनी बागडे. स्मार्ट सखी यांनी आज नाच ग घुमाचा प्रीमियर शो आयोजित केला होता आणि त्याच्यासाठी स्त्रियांनी उत्स्फूर्त त्याच्यासाठी प्रतिसाद दिलेला आहे.
चित्रपटाबाबतीत म्हणायचं तर खरंच खूपच उत्तम चित्रपट बनवलेला आहे आणि प्रत्येक स्त्रीनी आणि कुटुंबासहित बघावा असा हा निखळ मनोरंजन करणारा चित्रपट आहे. तर सर्वांनी नक्की बघा. नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा. राजश्री मॅमचं गाणं खरंच खूप छान आहे आणि अगदी रिलेट करणार आहे, म्हणजे प्रत्येक स्त्री रिलेट करू शकतं असं त्यांनी गाणं गायलं आणि खूप असं मनात बसणारं असं गीत आहे. त्यामुळं धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी वैजयंती दंडनाईक, स्मार्ट सखीची कॉर्डिनेटर आहे आणि आम्ही हा पिक्चर ऑर्गनाईज केला होता. खूप सुंदर प्रतिसाद मिळाला आणि पिक्चरबद्दल सांगायचं तर अगदी सहजासहजी सुचलेली कथा आहे आणि घरातून, प्रत्येक घरातून म्हणजे ह्या गोष्टी पाहायला मिळतात आणि खूप छान सांगितले त्यांनी आणि हसण्यासारखा आहे हा पिक्चर. आणि मॅमबद्दल बोलेल तर ह्यांचं गाणं पण खूप सुंदर आहे आणि thank you so much.
कसं वाटतं म्हणजे त्यांचा आवाज जो तिथं आहे?
नाही, आवाज मस्त आहे त्यांचा, म्हणजे छान आहे आणि त्या आम्हाला जवळ भेटतायत तर त्याचा खूप आनंद झाला आहे.
नमस्कार, मी स्मार्ट सखीची फाउंडर आणि आम्ही हा picture premiere show first day first show करतो. ह्या गोष्टीचा आम्हाला खरं तर अभिमान पण आहे आणि आमचा आज हा शो हाऊसफुल झालेला आहे. एकदम छान आणि त्यांना भेटून तर खूप छान वाटलेलं आहे.
खूप आनंद वाटला.
खूप राजश्री मॅडमला भेटून खूप बरं वाटलं आणि इतकी गोड आहे ती की तिला बघतच राहावंसं वाटतं, इतकी गोड आहे ती.
आनंद. राजेश.
आता तिचा आवाजही ऐकलेला आहे, तर ऑल the best तुला पुढच्या सगळ्या वाटचालींसाठी.
दंताळे, दंताळे ग्रुपचा MD. खूप छान वाटला picture, it was really wonderful आणि सगळे सपोर्टिव्ह आहे. स्वतः स्वप्नील सर पण छान आले, त्यांनी खूप कॉपरेट केलं, त्यांच्या अख्ख्या टीमनी कॉपरेट केलं and it was a very wonderful experience. प्रत्येकाने मूवी बघा. आणि एक अजून इंट्रोडक्शन द्यायचं आहे, राजश्री मॅम प्लीज या.
राजश्री मॅडम.
यांचं special introduction because she is the playback singer of this movie, जे नाच ग घुमाचे.
कसं वाटतं त्यांचं सॉन्ग?
अँड खूप छान, यांनी पण खूप छान गाणं गायलं आहे and it was totally beautiful experience, it was really wonderful experience and all are very cooperative. आमचा सगळा ग्रुप आहे.
ज़ोहर चुनावाला हूँ मैं. आज का ये प्रोग्राम हम लोग ने मतलब ये प्रीमियर शो के लिए आए हैं. बहुत ही अच्छा मराठी पिक्चर है और मेरे फ्रेंड कलीग्स और इन्होंने प्लेबैक किया, सिंगिंग किया है इसमें और बढ़िया एक्टिंग, स्वप्निल जोशी, सभी का एक्टिंग बहुत बढ़िया था.
कैसे आवाज कैसे लगा उनके गाने का?
आवाज़ तो अभी बहुत सारे शोज़ हमने खुद ने भी किए हैं, तो वो ऐसा कोई परिचय बहुत है पहले से है उनका और बहुत ही अच्छा लगा ये शो और अच्छा ऑर्गेनाइज़ किया है. दंताले जी ने भी काफ़ी मेहनत की है इसमें, इस शो को प्रमोट करने के लिए. Thank you so much.